परिषद आरोग्य भरती वारंवार विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न. लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा असतो? Vitamin B, folic acid, vitamin C आणि कॅल्शियम. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, फॉलिक ॲसिड. एक ग्राम कर्बोदकापासून किती ऊर्जा प्राप्त होते? बारा कॅलरी, चार कॅलरी, दहा कॅलरी, पाच कॅलरी. उत्तर आहे चार कॅलरी. विकर हे काय आहे? एक जीवनसत्व, मेद, आम्ल, प्रथिने. उत्तर आहे प्रथिने. मानवाच्या शरीरातील लोहित रक्तकणिकांचे आयुष्यमान किती असते? ती व्यक्ती जिवंत असेपर्यंत ऐंशी दिवस, एकशे वीस दिवस आणि नव्वद दिवस. याचं उत्तर आहे एकशे वीस दिवस. नेत्रभिंग काढून टाकल्याने कोणता दोष दूर होतो? काचबिंदू, मोतीबिंदू, रातांधळेपणा किंवा यापैकी काहीही नाही आहे. उत्तर आहे मोतीबिंदू. खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वदाता आहे? A B, B, O, A. उत्तर आहे ओ. सामान्यतः सूक्ष्मजीव काय असतात? विविध आकाराचे, बहुपेशी, एक पेशी, अतिसूक्ष्म. उत्तर आहे एक पेशी. निसर्गचक्रातील प्राथमिक उत्पादक कोणाला म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हिरव्या वनस्पती. पॉलिश केलेल्या धमन्यांमधील कोणते जीवनसत्व नष्ट झाले आहे? ब, क, ई यापैकी काही नाही. उत्तर आहे ब. एड्स रोगाचे निदान करण्यासाठी कोणत्या टेस्ट घेतात? एलिझा टेस्ट, वेस्टर्न ब्लॉट, पर्याय ए व बी यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक व दोन. नवजात अवस्था म्हणजे जन्मतः किती दिवस? पाच दिवस, पंधरा दिवस, अठरा दिवस की वीस दिवस? याचं उत्तर आहे अठ्ठावीस दिवस. धन्यवाद.